पाहतो ती दृष्टी, त्याला डोळा. आपण जीभ आपल्याला चव घेते ते इंद्रिय, ते सूक्ष्म इंद्रिय असतात, ते आपल्या उघड डोळ्यांनी दिसत नाही. आणि म्हणून पहा ना तुम्ही, ज्यावेळेस व्यक्तीतले ज्ञानोबा खूप सुंदर वर्णन करतात, आगा देहीचा अग्नी गेला देह नोहे चिखल ओला. जसा तो शरीरातून बाहेर पडतो सगळं तिथंच असतं, फक्त प्राण गेलेला असतो. मग त्याला तुम्ही तोडा जाळा पुरा काही संवेदना राहत नाहीत. का? उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानम वा गुणान्वितम. या शरीरातून प्राण उत्क्रमण करत असताना आपल्यासोबत मनासहित पंच ज्ञानेंद्रियाला घेऊन तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करत असतो. आणि म्हणून संत जे आहेत ते कधीही शरीरावर आसक्ती ठेवत नाहीत, कधीच नाही. तुम्ही आम्ही शरीराला जपतो, शरीराची काळजी घेतो. अहो, संतांचं जीवन मिळेल ते खातात, जसं असेल तसं जगतात आणि सतत भगवंताचं स्मरण करत राहतात. कारण त्यांना माहिती आहे या शरीराचा, या धनाचा आपण कितीही विश्वास ठेवला तर एक दिवस ते जाणार आहे. जायाचे शरीर जाणार सकळ, प्रत्येकाचं जाणार आहे. मग जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत आपण मृत्यूविषयी, पुढच्या जीवनाविषयी तयारी करणं म्हणजे परमार्थ आहे. आठव्या अध्यायामध्ये तेवढं सुंदर वर्णन केलेलं आहे. माऊली खूप सुंदर वर्णन करतात. सामान्य माणसं मृत्यूला सामोरं जात असताना ना त्यांना भानच राहत नाही. त्याच्यासाठी माऊलीने एक दृष्टांत दिलाय. माऊली म्हणतात, एक व्यक्ती आहे आणि तो वाऱ्याच्या गतीने पळत होता. कसा? वाऱ्याच्या गतीने. आणि पळता पळता तो एवढा स्पीडमध्ये पळत होता आणि समोर विहीर होती, समोर विहीर होती आणि दोन पावलं अलीकडे समजलं की आता समोर काय आहे. पण हे कधी समजलं? दोन पावलं अलीकड. आणि तो पळतोय कसा? वाऱ्याच्या वेगाने. आता त्याने ठरवलं विहिरीत पडायचं नाही. शक्य आहे का? गाडी जागेवर थांबते का? नाही थांबत ना. तो एवढ्या स्पीडने पळत आहे की आता दोन पावलं अलीकडे त्याला जरी कळलं की समोर विहीर आहे तरीही कळून काही फायदा होत नाही. तसं आपण आयुष्यभर इतकं बेभान जगत असतो, बेभान जगत असतो की समोर मृत्यू आहे हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आणि मृत्यू पुढं आहे, तोची कल्पांतिका आहे, परी आजीची होय सावध जो.
ही अवस्था पुढे येणार आहे म्हणून जो सावध असतो तो संत असतो, तो साधू असतो. त्याला अगोदरच माहिती असतं ही अवस्था येणार आहे आपल्यावर. आणि मग आयुष्य जे मिळालेलं आहे, जे शरीर मिळालेलं आहे, त्याच शरीराने त्याच आयुष्यात तो आपल्या उद्धारासाठी प्रयत्न करतो. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. तुम्ही आम्ही सावधच होत नाहीत, आपल्याला भानच राहत नाही, आपण इतकं बेभान जगतो. आता पाठीमागे एक घडलेली घटना आहे. मी हॉस्पिटलला गेलो होतो, भाचा आला होता बीडवरून आणि त्याला डोळे चेक करायचे होते. तो म्हटला मला तो हॉस्पिटल माहीत नाही, तर चला सोबत. गेलो मी सोबत. सोबत गेल्यानंतर आम्ही दवाखान्याच्या दारामध्ये बसलो, तिथं खुर्च्या वगैरे टाकलेल्या होत्या, तिथं बसलो. बसल्यानंतर एक शिक्षक आले.